केलेला जवळा जिल्हा परिषद गटातून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि तो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटातून केलेला आहे आणि ही चर्चा आज आता एका दोन मिनिटापूर्वी बंद झाली असायला पाहिजे होती जवळा जिल्हा परिषद गटातून अर्ज दाखल केल्यानंतर चुकी गटाचा विषय येतोय कुठला बरं आता तुमची युती आहे का कोण अशी शोभत काय जर येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये किंवा सत्तावीस तारखेपर्यंत ज्यां जल, ज्यांना आम्हाला घेऊ वाटते बरोबर त्यांनी आम्हाला घेतलं तर आम्ही पुन्हाबरोबर बंद जायला तयार आहे कारण आमचं पाठीमागच्या विधानसभेच्या वेळेला आम्ही आमच्या राजकीय भवितव्यासाठी विद्यमान आमदार असणारे डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना आम्ही पाठिंबा देतात आणि म्हणजे विधानसभेला पाठिंबा देण्यापचा उद्देशच असा होता की जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आम्हाला वेळेला आम्हाला त्यांच्यासोबत त्यांनी आम्हाला बरोबर घ्यावं ही अशी आमची इच्छा होती त्यावेळेला जवळा जिल्हा प्रशासन गटात तुमचा विकास तर झालेला आहे मात्र आता नवीन ध्येय धोरण काय असणार आहे विकासा बोलून चालतं सध्या विकासाच्या बाबतीत बोलायचं झालं तर मी गेले पाठीमागच्या टर्ममध्ये पाच वर्ष आणि निवडणुकीचा कार्यकाळ संपूर्ण चार वर्ष मी नऊ वर्ष कार्यकाळ भोगला आहे जिल्हा परिषदच्या माध्यमातून जिल्हा परिषदच्या निधीतून मी माझ्या एकत्र जिल्हा परिषद गटाचा जो विकास झाला आहे तोच विकास येणाऱ्या काळामध्ये सगळं जिल्हा परिषद गटाचा करेन या हाच विजन माझ्यासमोर डोळ्यापूर्वी जेवून मी आज ते जिल्हा परिषदची उमेदवारी करतो मालक माहितीचा घट माहितीला पक्ष घटका असताना सुद्धा तुम्ही स्वतंत्र का लढता माहितीत का लढत कसं आहे ह्या तालुक्यामध्ये राजकारण तुम्हाला माहीत आहे कोणापोती फिरतं आहे कारण जरी माहितीमध्ये किंवा सत्तेतला जरी राज्यदत्ताचा पक्ष असेल तरी पण आम्ही लोक बाबा ह्या सा, सर्वसामान्य जनतेचं जे काय भलत करून करणं जातोय ते ह्या लोकांना पसंत नाही किंवा माझ्यासारखा सर्वसामान्य माणूस आज राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष झाला त्या अध्यक्ष होऊन परत जिल्हा परिषद सदस्य होऊन थोडं काहीतरी राजकारणामध्ये आणखीन त्याचं नाव मोठं होईल या गोष्टी मोठी आम्हाला आयुतीतले काही घटक पक्ष आम्हाला सोबत घेतलाय किती गटातून लढणार आता आम्ही आता जिल्हा परिषद सात गट गटातून गटा आणि पंचायत समिती चौदा असे एकवीसच्या एकवीस जागा लढणार हो दोन्ही राष्ट्रवादी एकत्र असणार आहे जवळा जिल्हा परिषद गटातील नागरिकांना काय आव्हान करेल जवळा जिल्हा परिषद गटातील नागरिकांना आव्हान एवढंच करेल की माझ्या माझ्याकडून थोडीशी मिस्टेक झाली की आरक्षण तेरा तारखेला डिक्लेअर झाल्यानंतर अतुल पवारनं चौदा तारखेपासूनच काम करायला पाहिजे होतं पण राजकीय कोणाबरोबर तर गणित गणित असते राजकीय समीकरण कोणासोबत तर असल्यामुळं गेले दोन महिनं माझं वेस्टेज गेलं त्यामुळे एक महिना झालं मी जवळ जिल्हा परिषद गटामध्ये काम करत असताना जवळ पर जिल्हा परिषद गटातील सर्वसामान्य शेतकरी सर्वसामान्य जनता आणि कष्ट करणारी जनता आहे त्यांना मी एक महिन्यामध्ये जाणून घेतलं की बाबा जवळ जिल्हा परिषद गटामध्ये कशाची कमतरता आहे या गोष्टी मी जाणून घेतलेत त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जवळ जिल्हा परिषद गटामध्ये त्याच विजनवर त्याच विकासावर मी काम करण्याचं त्यांना आश्वासन दिलेलं आहे आता काय तुम्ही कामाचा एक धराका लावला आता सध्या आणि पुढच्या काळात परत अशी नवीन काही काय काम आपल्याला त्या गटात किंवा त्या भागातले मी अगदी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो तुमच्या माध्यमातून की जिल्हा परिषद असो पंचायत समिती असो किंवा अन्य कुठल्याही निवडणुकीमध्ये लोकप्रतिनिधी होत असताना इथून पुढते इथून पुढच्या काळामध्ये या सांगोल तालुक्यातील जनतेनं इथून पुढच्या काळात या जनतेनं फुकट कुणाला फोडारी होऊ द्यायचं नाही ही माझं धोरण आहे आणि हे माझा विचार आहेत की मी गेल्या नऊ वर्षापूर्वी जिल्हा परिषदचं जिल्हा परिषदेची निवडणूक करत असताना एकतपूर जिल्हा परिषद गटामध्ये मी अगदी शंभर टक्केच विकास केला म्हणणारातला मी नाही पण मी ज्या एकतपूर जिल्हा परिषद गटामध्ये काम करत असताना ज्या गटामध्ये अष्ट्याहत्तर रोडला मुर्मीकरण केलं त्या अष्ट्याहत्तर रोडमध्ये जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के रोडला मी डांबरीकरण करण्याचं काम केलं आणि एकतपूर गटामधील पाण्याची समस्या असताना त्या एकतपूर गटामध्ये पिण्याचं पाणी आणि शेतीला वापरायचं असणारे पाण्यासाठी एकतपूर गटामध्ये असणारे सर्व वाड्यावरती बंधाऱ्याचं काम करण्याचं मी काम केलं आणि त्या बंधाऱ्यामधील खोलीकरण करून जास्तीत जास्त पाणीसाठा कसा होईल हे बघितलं आणि त्याबरोबर नऊ वर्षापूर्वी एकतपूर जिल्हा परिषद गटामध्ये निवडणूक करत असताना त्या गटातील वाड्यावस्त्यावरती लाईट नव्हती तर मित्रांनो मला तुमच्या माध्यमातून एवढंच सांगावं असं वाटतं की तेराशे चौऱ्याऐंशी च काम करत असताना किमान पंच्याऐंशी टक्के वरन लाईट मी प्रत्येकाच्या सर्वसामान्याच्या घरी घरापर्यंत पोहोचवले तेच <laughs> <laughs> <hans> विजन माझं जवळ जिल्हा परिषद गटामध्ये असेल <laughs> आता वाटा घाटीसाठी बोलवलं तुम्हाला समजा तर तुम्ही जाणार नाही वाटाघाटीमध्ये जर बोलवलं तर निश्चित सन्मानाची वागणूक मिळत असेल सन्मानानं आम्हाला आमच्या राजकीय भवितव्याचा विचार करून आम्हाला जर आम्हाला आम्हाला ज्या अपेक्षित तेवढ्या जागा मिळत असतील तर निश्चित पद्धतीनं आम्ही कुणाशीही तडजोड करायला तयार आहे